आज माझ्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये मलकापूर 172 बूथ नंबरवरती मी आणि माझी पत्नी आम्ही दोघांनीही मतदान केलो आणि मतदारामध्ये मला खूप मोठा उत्साह त्या ठिकाणी दिसला आणि त्याच्यामुळं पूर्ण उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान होईल अशी आशा मला या ठिकाणी आहे. जरी ऊन जरी असेल, 40-44 टेम्परेचर जरी असेल, तर देशासाठी जनता बाहेर येईल, जनतेने बाहेर यावं आणि 100% मतदान करावं असंही या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी पहिल्यांदा या ठिकाणी सर्व जनतेला या ठिकाणी आव्हान करतो. आणि गेली एक महिन्यापासून परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, या जिल्ह्यामध्ये मी प्रभारी म्हणून त्या ठिकाणी मी फिरतो आहे आणि सगळीकडं नरेंद्र मोदी साहेबांच्या नावावरती मोदीमय वातावरण या मतदारसंघामध्ये मला त्या ठिकाणी दिसलं. आणि माझ्या तर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेबांना पाहून सुधाकरराव शृंगारे साहेबांना चांगली लीड मिळेल अशी आशा या ठिकाणी मला वाटते.